नमस्कार मंडळी, एकनाथ शिंदे यांना तगडा झटका तर उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय. शेवटी सत्याचा विजय झाला. सुप्रीम कोर्टातून थेट बातमी, उद्धव ठाकरे यांचं पुन्हा वैभव येणार, मातोश्रीत शिवसेनेचा जय जयकार वाढणार. वकील असीम सरोदे यांनी निकाल सांगूनच टाकला, राज्यात पुन्हा इतिहास घडणार. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या दोन वर्षापासून ज्या बातमीची आतुरता होती ती बातमी लवकरच येणार आणि कशा प्रकारे राज्यात पुन्हा राजकीय भूकंप होणार ते सविस्तर आपण बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की शिंदेंना कोर्टात कसा धक्का बसलेला आहे. इतिहास घडला महाराष्ट्राच्या राजकारणात. गेल्या दोन ते अडीच वर्षापासून असलेला संघर्ष आता एका निर्णायक टप्प्यावर आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने आज एक महत्त्वाची जी बातमी आपल्यापर्यंत येणार आहे अशी नोव्हेंबर महिन्यातली महत्त्वाची आणि अतिशय राज्याच्या राजकारणात एकदमच विरोधकांची हवा उंच आणि सत्ताधाऱ्यांची हवा गुल करणारी महत्त्वाची बातमी. या एका निर्णयाने महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांची उलथापालथ होणार आहे. शेवटी सत्याचा विजय होणार असे उद्गार ठाकरे गटाचे सर्व शिवसैनिक आणि नेते हे पुन्हा एकदा मातोश्रीवर गुलाल उधळणार. जय महाराष्ट्राचा घोष पुन्हा एकदा हवेत घुमणार. एकनाथ शिंदेंना जोरदार धक्का. तर सुरुवात दोन हजार बावीसमध्ये ज्या एकनाथ शिंदेंच्या बंडाने झाली आणि उद्धव ठाकरेंचं सरकार पाडून स्वतः मुख्यमंत्री झाले, त्यानंतर अनेक जण फुटून एकनाथ शिंदेंकडे गेले, अनेक आमदार खासदार हे गेले, परंतु जे जो स्वाभिमान आणि जी इज्जत शिवसेनेत म्हणजेच ठाकरेंकडे होती ती मात्र अन्य कुठेही भेटली नाही. त्यामुळेच त्या संघटनेतून एकनाथ शिंदे ज्यावेळी बाहेर पडले त्यांच्यासोबत चाळीस आमदारसुद्धा गेले. त्यावेळी अनेक शिवसैनिकांच्या डोळ्यात पाणी होतं. आपलेच गेले आपल्यावर असा संताप सगळीकडे होता. उद्धव ठाकरे यांनी मात्र शांतपणे एकच वाक्य म्हटलं होतं, सत्याला वेळ लागतो पण तो नक्की उगवतो. कोर्टात शिंदे गटाने पक्ष, नाव, धनुष्यबाण चिन्ह यावर दावा केला होता. ते त्यांना निवडणूक आयोगाने दिलं सुद्धा. त्यानंतर ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात याचिकासुद्धा दिली. त्यावर फक्त एकदा सुनावणी झाली. दीड ते पावणे दोन वर्षात एकदा सुनावणी झाली. उद्धव ठाकरेंवर अन्याय झाला, त्यांना न्याय मिळतो की नाही अशी आशा अपेक्षा शिवसैनिक ठेवत होता. परंतु त्यानंतर एक महत्त्वाची बातमी आली.
पक्ष म्हणजे काही इमारत नाही, तो विचार आहे आणि तो शिवसैनिकांच्या मनातला विचार आहे. दोन्ही बाजू न्यायालयात गेल्या. निवडणूक आयोगाने फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये शिंदे गटाला पक्ष व चिन्ह देण्याचा निर्णय दिला. त्या निर्णयाने ठाकरे गटात प्रचंड नाराजी उसळली. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं, ही न्यायाची लढाई आहे, आपण कोर्टात जाऊ. शिवसेना विकली गेली नाही तर ती अजून जिवंत आहे. ही चोरलेली शिवसेना आणि धनुष्यबाण पुन्हा आपण घेऊ, शिवसैनिकांनो तयार राहा, असं म्हणत दीड दोन वर्ष काढले. परंतु उद्धव ठाकरेंवर अन्यायाचा न्याय कधी होणार अशी शिवसैनिक आतुरतेने वाट बघत होते. मग सुरू झाला दीर्घ न्यायप्रवास. महिनोमहिने सुनावण्या, पुरावे, युक्तिवाद आणि हजारो कागदपत्र. ठाकरे गटाचे वकील सरोदे यांनी एका खटल्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी एक एक पुरावा कोर्टात मांडला आहे. त्यासोबत देशातील सर्वात प्रसिद्ध वकील म्हणजे कपिल सिब्बल यांनीसुद्धा एक महत्त्वाची भूमिका यामध्ये बजावली आहे. त्यांनीसुद्धा सांगितलं की लढाई फक्त एका पक्षाची नाही तरी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे आणि जे राजकारण भाजपाने केलं त्याला सुप्रीम कोर्टच उत्तर देईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. आज तो अखेर दिवस आला. कोर्टात अनेक ठिकाणी शिवसैनिक हे जमा होणार आहेत. पुढील महिन्यात जी सुनावणी होणार आहे त्या अगोदर उद्धव ठाकरे यांनी जी रणनीती आखली आहे, कपिल सिब्बल असतील किंवा इतर जे असीम सरोदे किंवा इतर जे वकील, त्यांनी आपली बाजू चांगली मांडली आहे. गेल्यावेळी त्यांनी वकिलांनी सुप्रीम कोर्टाला सांगितलं की जो निकाल असेल तो लवकर द्यावा, एकतर पक्षचिन्ह द्यावं किंवा नाही, परंतु लवकर निकाल द्यावा, कारण उशिरा झालेला न्याय हा न्याय नसतो. त्यामुळे सत्याला वेळ लागतो पण तो येतोच, असंही अनेकांचं म्हणणं होतं. भाजपमध्ये या निकालानंतर अस्वस्थता पसरणार आहे. शिंदे गटावर त्यांनी टाकलेली सगळी राजकीय गुंतवणूक आता धोक्यात येणार आहे. दिल्लीतील सूत्रांच्या मते भाजपने शिंदेंना आता साईड करण्याची तयारी केली आहे, कारण राजकारणात ब्रँड फार महत्त्वाचा असतो आणि आज पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड चमकणार. शिंदे गटाचे आमदार स्वतः संभ्रमात आहेत. आता पुढे कुणाच्या बरोबर राहायचं असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, नागपूर सगळीकडे एकच विषय असणार, शिंदेंचा पराभव तर ठाकरेंचा विजय. शिवसेना पक्ष धनुष्यबाण हे उद्धव ठाकरेंना मिळणार यात काही शंका नाही. त्यामुळे याचा परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होणार आहे त्यामध्ये सुद्धा होणार आहे. या संपूर्ण लढाईत ठाकरे गटाचे वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी सांगितलं की ही केवळ कायदेशीर प्रकरण नाही तर हे आत्म्याची लढाई आहे. आम्ही नेहमी सांगत असतो की शिवसेना हे फक्त नाव नाही, ती विचारधारा आहे आणि आज न्यायालयाने ते मान्य केले. सत्याचा विजय पुढील सुनावणीत शंभर टक्के होणार असंही त्यांनी सांगितलं.
गेल्या दोन वर्षापासून उद्धव ठाकरे यांना अनेकांनी राजकीयरित्या संपवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले, पण त्यांनी कधीही संतुलन गमावलं नाही. त्यांनी संयम, शिस्त आणि मूल्याचा मार्ग सोडला नाही. आज त्या संयमाचं फळ मिळालं आहे. पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड जिवंत होणार आहे आणि ज्यांनी शिवसेना चोरली त्यांना भाजपामध्ये विलीन झाल्याशिवाय शक्यताच पुढील राजकारणाची नाही. सत्ता तात्पुरती असते, पण विचार कायमस्वरूपी असतो. उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिलं की सत्तेवर बसलेला नव्हे तर सत्यावर ठाम असलेला नेता लोकांच्या मनात टिकतो. दुसऱ्या दिवशी महाराष्ट्राने पुन्हा एकदा पाहिलं की खरी शिवसेना ही कोणाची आहे हे लोक ठरवतात, न्यायालय फक्त शिक्का मारतो. आणि न्यायालय लवकरच म्हणजेच नोव्हेंबरच्या दोन ते तीन तारखेला जो काही निकाल देणार, शिक्का देणार, त्यावरच प्रत्येकाचं राजकारण आहे. आणि आता भाजपला सुद्धा एकनाथ शिंदे नको आहेत, कारण शिंदेमुळे राज्य करताना अनेक अडचणी येत आहेत. शिंदे हे मध्येच अडचणी वाढवतात, त्यांचे अनेक आमदार खासदार हे यामध्ये काही वक्तव्य करतात. त्यामुळे आता जी सुनावणी गेल्या महिन्यात झाली आणि आता येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये दोन तारखेला जी सुनावणी होणार आहे त्यामध्ये उद्धव ठाकरेंचा जो काही विजय होणार, कारण ही अंतिम सुनावणी असणार. आणि जसं की गेल्या एक ते दीड महिन्यात अशी अनेक प्रकरणे सुप्रीम कोर्टात आली आणि त्याचा निकाल देताना सुप्रीम कोर्टाने ज्या आमदारांनी बंडखोरी केली त्यांना अपात्र ठरवलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडून जे जे चाळीस आमदार गेले होते त्या सर्वांनाच अपात्र सुप्रीम कोर्ट करणार आणि शेवटी राजकीय संकट म्हणून भाजपासुद्धा शिंदेंना दूर लोटणार आणि शिंदे गटाचं जे विसर्जन आहे त्याची तारीख नोव्हेंबरमध्येच असणार. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी जरी राजकारण केलं तरी त्यांना शेवटी उद्धव ठाकरेंना पक्षचिन्ह द्यावंच लागेल, कारण सत्याची लढाई ही उद्धव ठाकरे जिंकतील. दोन वर्ष तीन वर्ष शिंदेंनी सत्ता चालवली, मात्र शेवटी सत्याचा विजय होतो आणि भाजपा स्वतःची ताकद वाढवण्यासाठी शिंदेंना स्वतःच्याच पक्षात विलीन करून घेणार हे सुद्धा सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात म्हणजेच येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये उद्धव ठाकरेंचं पक्ष आणि चिन्ह मिळेल आणि पुन्हा एकदा येणाऱ्या निवडणुकींमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचाच ब्रँड चमकणार, यात काही शंका नाही, हे सर्वांनाच माहीत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची? कमेंटमध्ये जास्तीत जास्त कमेंट करून सांगा की शिवसेना कोणाची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.